भोयर पवार समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, खासदार अमर काळे यांची केंद्रीय मंत्री वीरेंद्र कुमार यांच्याकडे मागणी. केंद्रीय मंत्री वीरेंद्र कुमार यांच्याशी चर्चा करत दिले पत्र. भोयर पवार समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्यात यावा अशी मागणी खासदार अमर काळे यांनी केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्री यांच्याकडे केली आहे. तसेच या विषयासंदर्भात त्यांनी सविस्तर चर्चा केली असून मंत्री महोदयांनी सकारात्मक दर्शविल्याचं सांगण्यात आलं. महाराष्ट्रातील ओबीसी सूचीमध्ये समाविष्ट जाती समूहाच्या पहिल्या प्रस्तावात पोवार भोयर पवार या जातीची शिफारस आहे. पोवार भोयर पवार समाजाला महाराष्ट्र राज्याच्या ओबीसीच्या आरक्षण सुविधाही मिळतात, परंतु केंद्रीय ओबीसी आरक्षण सुविधा मिळत नाही. या विषयी मुंबईतील केंद्रीय ओबीसी आयोग, पुण्यातील महाराष्ट्र ओबीसी आयोग व महाराष्ट्र शासनाच्या ओबीसी मंत्रालय यांच्या उपस्थितीमध्ये दोनदा सुनावणी झाली. त्यानंतर जवळपास पंधरा जातींना केंद्रीय सूचीत समाविष्ट करून घेण्यासाठी राज्य शासनानं केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाला प्रस्ताव मान्यता देण्यासाठी पाठवला होता, पण अद्यापही मंजुरी मिळाली नाही. केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीत पोवार भोयर पवार समाजासह प्रस्तावित सूचीतील समाजाला समाविष्ट न केल्यामुळे आरक्षण मिळत नाही. या समाजातील विद्यार्थ्यांना केंद्राच्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळत नसल्याचं उच्च शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे त्यांच्या भवितव्यावर परिणाम होत असून तातडीने या समाजाला राष्ट्रीय प्रवाहात आणण्यासाठी तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी खासदार अमर काळे यांनी केंद्रीय मंत्री वीरेंद्र कुमार यांच्याकडे केली. ही माहिती एकोणीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.